मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील गाडीत बसण्याचा प्रयत्न, चालकाने गाडी पुढे नेली, नरेंद्र पाटील खाली पडले, दुखापत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या आजच्या नवी मुंबईतील एका कार्यक्रमावेळी दोन घटना घडल्या आहेत. फडणवीस यांच्या भाषणावेळी एशियन पेंट कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी उभं राहून मोठ्या आवाजात आपल्या मागण्या सांगण्यास सुरुवात केली. त्यानंतर लगेचच सिडकोच्या घरांच्या किमती कमी करा म्हणून फलक दाखवले. त्यानंतर कार्यक्रम संपून फडणवीस वाहनात बसल्यानंतर त्यांची भेट घेऊन फडणवीसांच्या ताफ्यातील दुसऱ्या वाहनात बसण्याचा प्रयत्न करणारे अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील खाली कोसळल्याची घटना घडली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भाषणावेळी गोंधळ घालण्यात आला. आधी एशियन पेंट कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी उभं राहून मागण्या केल्या. त्यानंतर नवी मुंबईतील काही नागरिकांनी सिडकोच्या घरांच्या किमती कमी करा म्हणून फलक दाखवले. त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावर फडणवीस यांनी आपल्या सर्व मागण्या आणि घरांच्या किमतीबाबत योग्य निर्णय घेऊ असे आश्वासन दिले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.